Hello praise Lord, Noel's Mom Marathi blog मी तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद जावो येशूच्या प्रार्थना. आजची रेसिपी आपण आता वाटाणे तळू तेलामध्ये, त्याचमध्ये बटाटे टाकू, हिंग, टमाटा आणि हे बीट चांगलं तेलामध्ये परतवलं पाहिजे. त्याचं पूर्ण हे तेल सुटलं पाहिजे मसाल्यामध्ये. मग त्याच्यामध्ये मसाला ॲड करायचे आवडीनुसार मसाला. उकडलेले फ्लावर टाकू आपण, उकडून घेतलेले, स्वच्छ पाणी घेतले. मध्ये आपण मीठ टाकू, आवडीनुसार मीठ टाकू. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू. भेंडीचं हे काढू. बघा आतमध्ये किती छान आहे. इथे तेल टाकून ठेवलेले आहे. बघा भेंडी आपण आता मीठ भरू त्याच्यामध्ये. आपण एक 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 अशा अशा ठेवू त्याच्यामध्ये. मीठ भरलं आणि आपण याच्यामध्ये मसाला भरू. शिमला मिरची पण आपण त्याच्यामध्येच तळू भेंडीमध्ये. बघा आपली भाजी वाफेवर होत आलेली आहे. पाणी टाकलं थोडंसं. मध्ये आपण मसाला टाकू. त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं टाकू. पहिलेच मी मेंदूवड्याचे भजी केले मी, सोबत करंजी मी तळून घेतली आणि ही कांद्याची भजी, त्याची भाजी पण हे ठेवलेली, सोबत एक काकडी.
या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया. बाय.